जरांगे हे केवळ निमित्त आहे. SITच्या निशाण्यावर मुख्यमंत्री eknathshinde असणार आहे. नाना पटोले. नवी दिल्ली, 28 फेब्रुवारी 2024. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात सभा घेत आहेत, पण त्यांचा सर्व खर्च शासनाच्या तिजोरीतून होतोय. 12 कोटी रुपये मंडप बांधायला, 3.5 कोटी हॅलिपॅडसाठी खर्च होतोय. हा जनतेच्या पैशाचा गैरवापर आहे. STमध्ये इतकी लोकं भरली की कंडक्टर महिलांच्या अंगावरून चालत गेले. महिला आमच्या सोबत आहेत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, बचत गट या सगळ्यांना एकत्र करून लोकप्रियता दाखवण्याचा असफल प्रयत्न केला, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारवर केली. पंतप्रधान यांना खुश करण्यासाठी हे सगळं सुरू आहे. जनतेच्या पैशाची उधळपट्टी सुरू आहे. या सगळ्याचा आम्ही निषेध करतो. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. शासकीय कर्मचारी यांना पगार देण्यासाठी पैसे नाही आहेत. केवळ फुकट धान्य दिलं की जनतेचं भागतं अशी सरकारची धारणा आहे. त्यामुळे महागाई कमी करण्यास सरकार काही करत नाही, असं नाना पटोले म्हणाले. राज्यावर 8 लाख कोटींचं कर्ज आहे. 1 लाख कोटी इतकी वित्तीय तूट आहे. कर्जाची रक्कम विकासासाठी न वापरता आपल्या कंत्राटदारांना वाटली. सरकारकडे कोणतेही नियोजन नाही. गेल्या बजेटमधील 50% रक्कम खर्च झाली नाही, याचा अर्थ सरकारकडे पैसे नाही, असा आरोप पटोले यांनी केला आहे.
काल राज्याच्या बीजेपी प्रणित येड्याच्या सरकारने, आम्ही हा येडा शब्द याच्यासाठी वापरतो की ठीक आहे त्यांचा शॉर्ट फॉर्म आहे, पण या येड्यांनी या राज्याची तिजोरी कशी लुटली याचं कालच्या अर्थसंकल्पामध्ये चित्र स्पष्ट झालेलं आहे. या राज्यावर 8 लाख कोटीचं कर्ज या राज्यावर या सरकारने या राज्याच्या जनतेवर बसवले. काल आपण पाहिलं की 1 लाख कोटीची वित्तीय तूट आपल्याला काल अर्थसंकल्पात पाहण्यात आलेली आहे. या सरकारचं हे जे कर्ज घेऊन चालवण्याची जी पद्धत आहे, कर्ज घेऊन दिवाळी साजरी करण्याची पद्धत आहे, ती या राज्याला डुबवणारी आहे. राज्याच्या जनतेवर कर्जाचं बोज चढवून महागाईच्या आगीत या राज्याच्या जनतेला झोकण्याचा या सरकारने पूर्ण त्या ठिकाणी या सत्तेचा दुरुपयोग केलेला असं आपण पाहतोय. यांनी जे कर्ज घेतलं त्या कर्जामध्ये जवळपास 60% अनुत्पादक अशा व्यवस्थेवर तो खर्च केलेला आहे आणि त्या माध्यमातून ते पैसे आता रिफंड होणार नाही, ते जनतेच्या उपयोगाचे ठरणार नाही आणि हे सगळं टॅक्स रूपानं सरकार जनतेला पैसे द्यावं लागतील आणि महाराष्ट्र हे सगळ्यात महागडे राज्य अशा पद्धतीचं पुढच्या काळात आपल्याला चित्र पाहायला मिळते आहे. आपण पाहिलं की या अधिवेशनामध्ये अनेक मोर्चे आलेले आहेत.
जुन्या पेन्शनचा विषय घेऊन पुन्हा राज्यातले सगळे 20 लाख कर्मचारी या ठिकाणी आले, धनगर समाजाचे लोक आले, आशा वर्कर आल्यात आणि सगळ्यांना पोलिसांकडून त्यांना धमकवलं जाते आहे, त्यांना मारलं जाते आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं, देशाच्या वेगळ्या राज्यात काय झालं मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात असं झालं पहिल्यांदा की मोर्चे काढण्यावाल्यावर SIT लावली. म्हणून मी मगाशी सरकारची गंमत करत होतो आणि विधानसभा अध्यक्षांनी जरांगे पाटलावर SIT लावण्याचे आदेश दिले. म्हणून जो माईकचा घोटाळा आपल्याला सभागृहात पाहायला मिळत होता, मी मुद्दामून त्याच्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री devendrafadnavisला सांगितलं की याच्यावरही SIT लावा. म्हणजे ज्या SIT सारख्या महत्वपूर्ण या व्यवस्थेचा दुरुपयोग, आता मोर्चा काढणाऱ्यावर SIT, हे तर खऱ्या अर्थानं तपास यंत्रणेचा दुरुपयोग, सत्तेचा दुरुपयोग हे भाजप करताना आपण पाहतोय. आणि म्हणून आम्ही काल पण सांगितलं की तुम्ही कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतात, दर पुरवणी मागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे गोळा करताय आणि ते पैसे ठेकेदाराच्या माध्यमातून तुमच्या घरात भरताय, कर्ज घेऊन दिवाळी साजरी करताय. पण एक गोष्ट महत्वाची या ठिकाणी आहे की जरांगे पाटलावर SIT लावली असेल तर मुख्यमंत्री महोदय ज्यांनी जरांगे पाटलाशी सातत्यानं बोलले, गृह खातं त्या ठिकाणी काय करत होतं, हे राज्य जेव्हा पेटत होतं तर त्यावेळेस सरकार झोपलं होतं काय? आणि म्हणून तुमच्यावर पण राज्याच्या गृहमंत्र्यावर, राज्याच्या मुख्यमंत्र्यावर SIT लागली पाहिजे, ही मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. पण सरकार या सगळ्या गोष्टीच्या भावना सरकारमध्ये नाही. आपल्या पापाचं दुसऱ्यावर पाप कसं टाकता येईल हा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जातो आहे.
Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.